नागनाथ येथे सातवे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळ्याचा पडदा काढणे व नासूर शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने अजित मगर मित्रमंडळ आयोजित नंदीग्राम लॉयन्स ट्रस्ट राष्ट्रीय अंधत्व निवारणतर्फे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळ्याचा पडदा काढणे व नासूर शस्त्रक्रिया शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. औंढा नागनाथ येथील नागनाथ मंदिराच्या भक्तनिवास क्रमांक 3 मध्ये हे शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये एकूण 648 रुग्णांची नोंद झाली. त्यापैकी 512 रुग्णांची प्रत्यक्ष तपासणी करून त्यातील 202 रुग्ण शस्त्रक्रिया करण्यासाठी दवाखान्यात नांदेड येथे पाठविण्यात आले. अजित मगर मित्रमंडळ आयोजित हे सातवे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर होते. त्यांनी आतापर्यंत 2750 पेक्षाही अधिक रुग्णांवर मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून दिल्या आहेत. वयोवृद्ध नागरिक या शिबिरासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. गोरगरीब, निराधार असे वयोवृद्ध या शिबिरासाठी उपस्थिती लावतात. त्यामुळे अजित मगर हे अनेक वृद्धांचा आधार बनले आहेत. वयोवृद्ध नागरिकांकडे मोबाईल नसल्याने कळमनुरी विधानसभेतील प्रत्येक गावागावात अजित मगर यांच्या चित्ररथाद्वारे, पोस्टर व पॉम्पलेटद्वारे या शिबिराचा प्रचार केला जातो व त्याची माहिती घरोघरी दिल्या जाते. त्यामुळे मोठ्या संख्येने गरजू रुग्ण त्यांच्या शिबिरात उपस्थित असतात. असे जनसामान्य गोरगरीब गरजू नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवित असल्याने अजित मगर हे नाव नेहमीच चर्चेत असते. तसेच त्यांच्या ह्या कार्यास दरवेळी चांगला प्रतिसाद असतो. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी अनेक मान्यवर, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
औंढा नागनाथ या नगरीमध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि अजित मगर मित्रमंडळातर्फे आज हे मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच नासूर आणि पडदा काढण्याची शस्त्रक्रिया यांचे एक शिबिर इथे ठेवण्यात आलेलं आहे. या विधानसभा क्षेत्रामध्ये हे जवळपास सातवं शिबिर मी घेत आहे. या सात शिबिराच्या माध्यमातून मी जवळपास आजपर्यंत 2,750 मोतीबिंदूचे ऑपरेशन, त्यातले काही पडदा काढण्याचे ऑपरेशन, काही नासूरचे ऑपरेशन, असे एकूण 4,750 शस्त्रक्रिया या माध्यमातून आम्ही आमच्या पक्षाच्या आणि आमच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्ही केलेले आहे. आजचं हे औंढा नागनाथ येथील शिबिर बरेच आपण बघत आहात, भरभरून इथे प्रतिसाद आहे. म्हणजे या जिल्ह्यामध्ये मोतीबिंदू सारख्या शस्त्रक्रिया होत नाहीत किंवा होत असतील तरी ते रुग्ण तिथपर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळे अशा शिबिराचं आम्ही आयोजन इथं केलं आणि या माध्यमातून जवळपास आज जवळपास 400च्या आसपास आपण इथं रुग्ण आलेले आहेत आणि आता तपासणी होऊन किती रुग्ण शस्त्रक्रियेसाठी जावे लागतील हे आपल्याला थोड्या वेळात कळेलच. डोंगरकडा येथे, कळमनुरी येथे, माळेगाव येथे, सिरसम येथे, औंढा नागनाथ येथे आणि हे औंढा नागनाथ येथे दुसरं शिबिर आहे. डोंगरकडा येथे दोन शिबिर झाले. तपासणी करून जाणाऱ्या रुग्णांची संख्या बरीच असते, पण त्यातून सिलेक्ट किती होतात ऑपरेशनसाठी, ऑपरेशनसाठी पात्र किती आहेत, मोतीबिंदू किती जणांचा पिकलेला आहे, हे महत्वाचं असतं. मग ती तपासणी करून डॉक्टर लोक ते सॉर्ट आउट करून मग ते रुग्ण नांदेडला आपण पाठवत असतो.